मतदानाची प्रक्रिया सुरू आहे, ईव्हीएम मशीन बंद आहे. बोगस ईव्हीएम मशीन मुंबई सारख्या शहरामध्ये मतदान प्रक्रियेमध्ये आहे. बोटाला शाई लावली, मी माझं कर्तव्य पूर्ण केलंय, पण बोट सहज पुसलं सॅनिटायझरनी वगैरे, लगेच शाई निघून जाते. माझ्या बोटाला जी शाई आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार आहे. लोकशाही जिवंत ठेवण्याचं जर तुमचं माझं कर्तव्य सारखं असेल तर हेच लोकशाहीचं मजबूत कर्तव्य हे धोक्यात कोण आणतंय? नुसती शाई पुसून टाकली जात नाही, लोकशाही सुद्धा पुसून टाकली जाते. हे घडतंय आमच्या महाराष्ट्रामध्ये. आज पुण्यामध्ये बोगस मतदान होतंय, मुंबईमध्ये बोगस मतदान होईल. म्हणजे उभ्या महाराष्ट्रामध्ये लोकशाही जर धोक्यात आणणारी यंत्रणा सक्षमपणे काम करत असेल, सत्ताधारी सत्तेमधून पायउतार होतील किंवा सत्ताधाऱ्यांना महानगरपालिका, खास करून मुंबई असेल, पुणे असेल किंवा महत्वाची शहरं हे जर ताब्यात घ्यायची असतील तर बोगस मतदानाशिवाय पर्याय नाही आणि ते घडतंय. अहो, राज्याच्या एका मंत्र्याला आपल्या स्वतःच्या मतदानापासून मुकावं लागतं, मतदान गमवावं लागतं, याच्यापेक्षा भयानक गोष्ट काय असावी? राज्याचा निवडणूक आयोग आणि त्याचे आयुक्त यांच्याकडे बोगस मतदार यादीची, बोगस मतदानाची, ईव्हीएम मशीन बद्दल संशयाची, खास करून मतदान केंद्रावर गोंधळ होऊ नये. कित्येक मतदान केंद्रावर सत्ताधारी भाजप किंवा त्यांच्या वेगळ्या वेगळ्या पक्षाची लोक थेट मतदान केंद्रावर बसली तरी आम्हाला कोणाला काही वाटत नाही. म्हणजे एकीकडे लोकशाही वाचवण्यासाठी लोकांनी घराच्या बाहेर पडून मतदान करायचं आणि दुसऱ्या बाजूला तीच लोकशाही धोक्यात आणण्यासाठी सत्ताधाऱ्यांनी सत्तेचा गैरवापर करायचा, हा काय चमत्कार आहे? आमची लोकशाही आमच्यासाठी महत्वाची नाही का? आमची लोकशाही तुम्ही धोक्यात आणणार असाल तर हे सगळं चित्र ज्या पद्धतीनं धोक्यात आणलं जातंय ते अत्यंत भयानक आहे, खराब आहे. आणि याच प्रमुख मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची आहे. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. नमस्कार, मी संतोष शिंदे. जय महाराष्ट्र म्हणत आपल्या सर्वांचं या चर्चेमध्ये मी ॲडव्होकेट संतोष शिंदे स्वागत करतो. विनंती एवढीच आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, शेवटपर्यंत पहा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. विधानसभेला मला मतदान करायला मिळालं नव्हतं. माझं मतदान मी करायला जायच्या अगोदरच कोणतरी भलताच करून गेला होता. आज मी मतदान केंद्रावर गेल्यानंतर मतदान करणाऱ्या नागरिकाला, मतदाराला एकच ओळखपत्र दाखवावं लागतं. आमच्या मतदान केंद्रावर प्रभाग क्रमांक 37 मध्ये 29 क्रमांकाची खोली, अर्थात त्या ठिकाणी दोन दोन ओळखपत्र दाखवले. मी म्हटलं हरकत नाही, दोन नाही आम्ही चार दाखवायला तयार आहोत. आमचं मतदान फक्त मला जे अपेक्षित आहे त्याच उमेदवाराला मला करू द्या. आमचं मतदान भलतेच जर कोण करणार असतील, आमचं मतदान त्या ठिकाणी पळवलं जात असेल तर ते मात्र धोक्याच आहे. मी माझ्या मतदान केंद्रावरून बाहेर पडतो तर मला मुंबईची बातमी कळते की मुंबईमध्ये मुंबईच्या मतदान केंद्रावर बोगस ईव्हीएम मशीन आहे, डुप्लिकेट ईव्हीएम मशीन येतं कसं काय? सर्रास रात्रभर पैसे वाटले गेले, आता सुद्धा पैसे वाटतायत. पैसे घेतल्याशिवाय लोक घराच्या बाहेर पडत नाहीत. हे दुर्दैव आहे आमच्या लोकशाहीचं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आम्हाला माफ करा. आम्ही सगळी शिक्षित झालो, सुशिक्षित झालो. जसं तुम्हाला कुणीतरी धोका दिला होता शिकलेल्या लोकांनी, तुम्ही म्हणालात, आज सुद्धा आमची लोक लोकशाहीला धोका देत आहेत फक्त सत्तेत येण्यासाठी किंवा सत्तेचा उपभोग घेण्यासाठी. हे दुर्दैवी आहे. आमच्या लोकशाहीला धोक्यात आणण्याचं काम कोण करतंय हे आम्हाला कळायला तयार नाही, परंतु जे करतायत ते फक्त सत्तेसाठी करतायत, दुर्दैव आहे. मुंबईमध्ये जर एखादी मतदार यादी पैसे वाटणाऱ्यांच्या हातात असेल आणि त्याच्यावर भरत्याच लोकांचे, म्हणजे पत्रकारांचे नावं संभाजीनगरला सापडले, अधिकाऱ्यांचे नावं संभाजीनगरला सापडले, ज्या लोकांनी पैसे घेऊन मतदान केलंही नाही करायचं नाही त्या लोकांचे मतदार म्हणजे त्या वाटणाऱ्यांच्या यादीत सापडले. हा चमत्कार नुसता मुंबईत होत नाही, नुसता पुण्यात होत नाही, छत्रपती संभाजीनगरमध्ये पण झाला. सर्रास पैसे वाटले जात आहेत. जे उमेदवारी सत्ताधारी पक्षांकडून मिळवण्यासाठी ज्यांनी संघर्ष केला, असं म्हणतात की एक एक कोट रुपये उमेदवारी मिळवण्यासाठी दिले जिथं चुरस आहे, बाकीच्या ठिकाणी तर सत्ताधाऱ्यांना सुद्धा उमेदवार मिळाले नाहीत, हे वेगळं सांगायची गरज नाही. तरी सुद्धा ज्यांनी एक एक कोट रुपये त्या ठिकाणी उमेदवारी मिळवण्यासाठी दिले, याच पट्ट्याने प्रत्येक मतदाराला विकत घेण्यासाठी पैसे सुद्धा वाटले. पुण्यामध्ये कात्रज सारख्या परिसरामध्ये एक माजी मंत्र्याचा, विद्यमान आमदाराचा मुलगा स्वतः निवडून येण्यासाठी पैशाचा महापूर आणतो आणि अचानक त्याच्या भावाला पैसे त्या ठिकाणी वाटताना पकडलं जातं आणि पुण्यात गोंधळ निर्माण होतो. हा फक्त एका प्रभागामधला किंवा एका ठिकाणचा नाही, तर सर्रास पैसे सगळीकडे वाटले गेले. बऱ्याच लोकांनी त्या ठिकाणी पाहिलंय, पैसे घेतले सुद्धा, हे घडलंय. मुंबईमध्ये एका विद्यमान उमेदवाराने दुबार मतदान करणारा माणूस पकडला. म्हणजे अशा पद्धतीने जर लोकशाहीची थट्टा केली जात असेल, मतदानाची त्या ठिकाणी थट्टा केली जात असेल, तर लोकशाही कुणाच्या जीवावर जिवंत राहणार हा मला पडलेला प्रश्न आहे. बोगस मतदान, बोगस मतदार, पैशाचा महापूर आणि विकली गेलेली लोकशाही आम्हाला परत वापस कशी मिळवायची हा प्रश्न पडलाय. यासाठी आमचा संघर्ष सुरू आहे. म्हणजे मी आता काही चॅनल्सवर बातम्या पाहत होतो आणि माझी नैतिक जबाबदारी आहे, एखादी गोष्ट जर आपल्याला कळाली तर त्याची खात्री लायक बातमी अगोदर पाहायची की ही गोष्ट खरी आहे का. मी खरंच फक्त पैसे वाटणारे लोक महाराष्ट्रात खरंच आहेत की नाही याची चर्चा करत होतो. तोपर्यंत चार बातम्या वेगळ्या वेगळ्या भागातल्या जर आपल्याला पैसे वाटण्याच्या दिसत असतील आणि तेही प्रस्थापित सत्ताधारी पक्षांकडून आणि सत्ताधारी पक्षाबरोबर प्रस्थापित उमेदवाराकडून, म्हणजे कुणालाही निवडून येण्याची सुतराम शक्यता नाही. पैसे दिल्याशिवाय, लक्ष्मी दर्शन झाल्याशिवाय आमचं काहीच भागत नाही. मी सुरुवातीला निवडणूक आयोगाचं नाव घेतलं होतं. बघा, 13 तारखेला संध्याकाळी 5:30 वाजता मतदान प्रचाराचं त्या ठिकाणी ज्या काही वेगळ्या वेगळ्या सभा रॅल्या वगैरे होत्या, प्रचार थांबला. निवडणूक आयोगाने अशी काय जादूची काडी फिरवली, ते म्हणले 15 तारखेला मतदान असलं तरी 14 तारखेला दिवसभर रात्री, 13 तारखेला सुद्धा रात्री तुम्ही कुणाच्याही घरात जाऊ शकता, पत्रक वाटू शकत नाही. म्हणजे काय करू शकता, पैसे वाटू शकता. म्हणजे प्रत्येकाला लक्ष्मी दर्शन झालं की तो मतदान करेल आणि आपल्याला पावेल, असं जर त्या ठिकाणी राज्याच्या निवडणूक आयुक्तांना आयोगच अशा पद्धतीचा आश्चर्यकारक निर्णय घेणार असेल, लोकशाही कुणाच्या जीवावर जिवंत राहील हा मला पडलेला प्रश्न आहे. आणि हे सगळे प्रश्न महाराष्ट्रात तुम्ही पाहताय, तुम्हाला दिसतायत, माझ्या फक्त निदर्शनास आले म्हणून मी आपल्या समोर मांडतोय. लोकशाही वाचवायची का लोकशाही बुडवायची? लोकशाही जिवंत ठेवायची का लोकशाही लोकांच्या हितासाठी वापरायचीच नाही? लोकशाहीचं आता करायचं काय? सत्ताधाऱ्यांच्या हातात देऊन संपवायची काय, का इथल्या लोकशाही समर्थकांच्या हातात देऊन लोकशाही वाचवायची काय, हेच आता ठरवणं गरजेचं आहे. याच प्रमुख मुद्द्यावर मित्रांनो मला चर्चा करायची होती. नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा. जय शिवराय.